आई मला बोलायचं आहे थोडं तुझ्याशी संकेत चालकाला म्हणाला तो कशाबद्दल बोलणार याची तिला कल्पना होतीच संकेत मला माहीत आहे तुझ्या डोक्यात कोणी काय भरवले आहे आई मी काही बोलले नाही यांना पूजा किचनमधून बाहेर येत म्हणाली बोल संकेत चालका म्हणाली आई हल्ली रवी काका आपल्या घरी सारखा येतो सोसायटीमधील लोक काय म्हणत असतील आपल्या माघारी लोकांचे सोड संकेत तुला काय म्हणायची ती स्पष्ट बोल आई तू काकाला सांग सारखा एक जाऊ नकोस म्हणून संकेत रवी तुझ्या बाबांचा मित्र आहे त्यांच्या आजारपणात खूप मदत केली त्यांनी आत्ता आपले काम संपले म्हणून त्याला घरी येऊ नकोस सांगायचे हा आपला स्वार्थीपणा नाही का त्याला त्याची फॅमिली नाही एकुलती ते एक मुलगी लग्न करून गेली आपल्या घरी येऊन त्याला जरा बरे वाटते माणूस एकटेपणाला जास्त घाबरत असतो त्याचा वेळ जातो म्हणून तो येतो आपलं ये घर समजून येतो मी एकटी असते आम्ही दोघं एकत्र वेळ घालवतो नाटक पाहायला जातो कधी बागेत फेरफेटका मारतो यात चुकीचे असं काही आहे संकेत आई पण लोकांच्या डोळ्यावर या गोष्टी लगेच येतात संकेत लोकांनाही आज एक स्त्री आणि पुरुषाची मैत्री लवकर पचनी पडत नाही भले मग ते दोघे कितीही वयस्कर असो स्त्री पुरुष एकत्र असले की काहीतरी यांच्यात चालू आहे असाच समज लोक करून घेतात पण तुला काही वावग वाटत का सांग तू लहान होतास तेव्हापासून रवी आपल्याकडे येतो मग आत्ताच का हा प्रश्न तुला पडला मी किंवा रवी काही चुकीचे वागताना किंवा करताना दिसलो का तुला नाही आई पण राहू दे संकेत त्याला मध्येच तोडत शलाका म्हणाली तुझी इच्छा नाही ना की रवीने आपल्या घरी यावे मी सांगेन त्याला तसे आणि पूजा स्वतःला एखाद्या गोष्टीबद्दल पूर्ण माहिती नसेल ना तर नवऱ्याचे काम भरू नयेत शलाका इतके बोलून आपल्या रूममध्ये गेली इतके बोलून शलाका आपल्या रूममध्ये गेली डोळ्यासमोर सगळा भूतकाळ दिसू लागला शलाका आणि प्रमोदचे लग्न अगदी ठरवून बघून झाले मध्यमवर्ग कुटुंबात जन्मलेली शलाका घरात मोठी होती तिच्यानंतर एक बहुळ आणि बहीण शलाका शांत आणि समंजस होती पदवीपर्यंत शिक्षण घेतले मग लगेचच एका नातेवाईकांनी प्रमोदचे स्थळ सुचवले एका नातेवाईकांनी प्रमोदचे स्थळ सुचवले शलाका दिसायला नीटनेटकी छान बांधा मोठी केस कोणालाही आवडेल अशी आणि प्रमोद एकदम दिसायला राकट ठीकठाक पण सरकारी नोकरीवाला होता एकोणीसशे ऐंशीच्या साली असे स्थळ सोडणे मूर्खपणाचं होतं असा शालाकाच्या आई वडिलांना वाटले मुलीची पसंती तेव्हा इतकी विचारात घेतली जात नसे शालाका प्रमोदला इतका आवडला नव्हता तिच्या मनेचा राजकुमार राजभिंडा नसला तरी किमान स्मार्ट सुंदर असा होता आई बाबासमोर तिचे काहीच चालले नाही उलट घरात एक व्यक्ती खायला कमी होईल ही त्यांची धारणा कारण घरची परिस्थिती जिमतेम होती मग लवकरच मुहूर्त बघून शलाका आणि प्रमोदचे लग्न झाले प्रमोद कामानिमित्त शहरात होता बाकी गावाकडे आई वडील भाऊ बहीण सगळे होते लग्न झाल्यावर पंधरा दिवस शलाका गावी राहिली पहिल्या रात्रीची शलाकाची खूप स्वप्ने होते प्रमोद तिच्याशी गप्पा मारेल तिच्या आवडीनिवडी जाणून घेईल तिला पुढे अजून शिकायची होती ते ती त्याला सांगेल तो हळूवारपणे फुलवत प्रणाच्या उत्कंठ क्षणापर्यंत नेईल आपण ही त्याच्या भाऊत अलगत सामावून जाऊ पण यापैकी काहीच घडले नाही ती ते त्यांच्या खोलीत आली तेव्हाच तिची निराशा झाली साधी रूम गावाकडची पण जरासुद्धा सजवली नव्हती लग्नानंतरची पहिलीच रात्र का आपली असा प्रश्न तिला पडला ती छान तयार होऊन प्रमोदची वाट बघत बसली प्रमोद आत आला कपडे बदलून तिच्या बाजूला बसला शालाका मला माझ्याबद्दल काही गोष्टी सांगायच्या आहेत हा बोला मी ऐकते आहे ती म्हणाली मला प्रत्येक गोष्ट वेळेवर आणि नीट, -नीट के लागते कामात चुकारपणा चालणार नाही माझी आई बाबा जेव्हा जेव्हा आपल्याकडे येतील तेव्हा त्यांचा पाहुणचार व्यवस्थितच झाला पाहिजे मला न विचारता कोणतीच गोष्ट करायची नाही मला जसे आवडेल तसेच अँड एन बी एस पी वागायचे मला राग पटकन येतो त्यामुळे माझ्या व मर्जीविरुद्ध वागणे मला चालणार नाही असे बरेच काही तो स्वतःबद्दल सांगत राहिला पण तुला काय आवडते हे एका शब्दाने त्याने शलकाला विचारले नाही तो माझी बायको आणि मी नवरा या अधिकाऱ्याने त्याने तिचा उपभोग घेतला त्यात जरासुद्धा हळूवारपणा नाजूकपणा किंवा तरल प्रेम भाऊ नव्हता तिच्या मनाची भावनांची पर्वा न करता तो फक्त तिला ओरबाडत राहिला शलका निमूटपणे त्याला सहन करत राहिली डोळ्यात पाणी जमा झाले तिच्या स्वप्नांचा चुराडा झाला होता रोज असंच ती त्याला निर्विकारपणे सहन करत राहायची तो मात्र स्वतः तृप्त होऊन शांत झोपी जायचा गावी पंधरा दिवस राहून ते दोघे शहरात आले प्रमोदने एक तीन रूमचे घर विकत घेतले होते चालकाने आपल्या पसंतीने घर सजवण्याचे ठरवले पण पैसे खर्च करण्याची काहीही गरज नाही आहे असे घर छान आहे असे बोलून प्रमोदने तिला काहीही करू दिले नाही तो किती अरसिक आहे याची होत होती तो यायच्या आधी छान तयार होऊन बसायची कारण त्याची सक्त ताकीद होती नीट -नीट की तिनं नीट दिसायला आणि राहायला हवे पण फक्त त्याच्या पुरते बाहेर किंवा शेजारी कुठे ती जाणार असेल तर जास्त नटणे तयार होणे याची तिला परवानगी नव्हती त्याच्यासाठी चलाका फक्त बायको होती कधीही त्याची अवेलेबल असणारी हक्काची शय्या सोपती त्याची अव्हेलेबल असणारी हक्काची शय्या सोबती कधी त्याच्या मनात आले तर तो तिला बाहेर फिरायला घेऊन जायचा पण फार कमी घरी त्यांचं सगळं नीट नेटके आणि वेळीच सगळं ती करायची नाहीतर त्याचे बोलणे ऐकून घ्यावे लागायचे लग्न करूनही म्हणावी तसे सुख समाधान शलकाला मिळाले नव्हते माहेर तिला जास्त तो पाठवत नसे स्वतः दिसायला तिच्या पुढे कमीच होता म्हणून शलाकाबाबत तो जास्त स्वतःला अनसिक्युअर फील करत होता लोकांसमोर जी तिचा पान उतारा तो सहज करायचा असंच शलाकाचं आयुष्य सुरू होतं आत्ता जे आहे जसं आहे तसं स्वीकारण्याशिवाय तिच्याकडे पर्याय नव्हता मग सानेकाचा जन्म झाला तिच्या बाल लीलात शलाका गुंग होऊन गेली आत्ता शलाकाला घर रिका घरकाम आणि सानिकामधून स्वतःसाठी वेळही मिळत नव्हता प्रमोद मग अजूनच तिच्यावर चिडचिड करत असे ती रात्री बेडरूममध्ये आली की तशीच घरच्या कपड्यात असायची तिच्या साडीला मसाल्याचे वास सानेकाच्या दुधा आणि दुपट्यांचा वास तिला नकोसा वाटे त्यात रात्री अपरात्री सानू रडत उठायची मग त्याची झोपमूड व्हायची अशात पण प्रमोद आपला पुरुषी नवरेपणाचा हक्क गाजवायचा स्वतःला हवं तसं तिच्याकडून ओरबाडून घ्यायचा शालाका निदान झोपताना तरी साडी बदलत जा म्हणून तिला ओरडायचा अहो मला वेळच मिळत नाही त्यात मी काम करून दमून जाते असं ती बोलायची ती कितीही दमलेली असो त्याला इच्छा झाली की तिने न तक्रार करता त्याला स्वतःला समर्पित करायची प्रमोदच्या ऑफिसमध्ये नवीन ज्युनियर अकाउंटंट म्हणून नेहा जॉईन झाली दिसायला छान नाजूक नेहमी चापून चोपून साडी नेसणारी गळ्यात छोटं मंगळसूत्र केसात भांगेत कुंकू ओठांवर हलकी लिपस्टिक अशी नेहा सगळ्यांचे लक्ष वेधून घ्यायची प्रमोद तिचा सिनियर होता त्याच्या अंडर नेहाला काम करायचे होते प्रमोद ही नकळपणे नेहाकडे बघत असे सगळ्यांशी ती हसून बोलत असे ही किती टापटी आणि छान राहते नाहीतर शलाका गबाळ ध्यान नसते असं त्याच्या मनात येत असे आज प्रमोदचा वाढदिवस होता खूप दिवस झाले त्याचा मित्र रविकांत त्याच्याकडे पार्टी मागत होता लग्न झाल्याची पार्टी अजून पेंटिंग होती मग आजच्या निमित्ताने प्रमोदने ऑफिस स्टाफला पार्टी देण्याची ठरवली सानू झाल्यानंतर घरी वर कामाला बाई लावली होती प्रमोदने चालकाला सांगितले की संध्याकाळी ऑफिसचे काही लोक घरी जेवायला येतील बाईला मदतीला घे आणि छान स्वयंपाक कर चालकाने मग सकाळी तयारी करून ठेवली तीही तयार झाली प्रमोद घरी आला सगळा स्वयंपाक आणि घर ही चालकाने छान तयार ठेवले होते ठरलेल्या वेळी ऑफिस स्टाफ प्रमोदच्या घरी आला एकूण सात आठ जण होते रविकांत आणि नेहाही आली होती प्रमोदने सगळ्यांची चालकासोबत ओळख करून दिली खास करून नेहाची जास्त ओळख करून दिली ही माझी ज्युनियर आहे नेहमी ऑफिसला व्यवस्थित येते कामात पण हुशार आहे असं बोलता शलाका फक्त नेहाकडे बघून हसली सगळ्यांनी जेवण केलं केक कापला रवी बोलला वहिनी स्वयंपाक खूपच छान झाला आहे तुमच्या हातात जादू आहे प्रमोदला शलाकाचे केलेले कौतुक इतकं काही आवडलं नाही तो बोलला अरे वहिनी रवी ती घरीच असते ना मग स्वयंपाकात हुशार असणारच ना रवीला हे त्याचं बोलणं नाही आवडले त्याने शलाकाकडे बघितलं तिचा चेहरा उतरला होता प्रमोद तिला कशी वागणूक देत असेल हे त्याला समजून चुकले रवी प्रमोदचा खास असा मित्र होता त्यामुळे तो त्याला जास्त काही नाही बोलू शकला प्रमोद नेहाला काय हवे नको ते सगळं जातीने बघत होता नेहाला अटेन्शन हवेच असायचे मग तो पुरुषा पुरुष कसाही असो आपल्यासमोर पुढे पुढे करतो ना मग झालं तर अशी तिची वृत्ती होती आपलं काम साधून घ्यायला गोड कसं बोलायचं हे तिला चांगलं माहीत होते आपलं काम साधून घ्यायला गोड कसं बोलायचं हे तिला चांगले माहीत होते त्यात प्रमोद तिचा सिनियर मग त्याला धरून राहणे तिला भाग होतं जाताना परत रवीने शलाकाचे कौतुक केले प्रमोदला बोलला वहिनींना घरी घेऊन हो ये अगदी सरळ आणि साधा असा रवीचा स्वभाव होता त्यामुळे शलाकाशी त्याने बोलणे प्रमोदला काहीच मॅटर करत नव्हते प्रमोद आता ऑफिसमध्ये नेहासोबत जास्तच मोकळेपणाने वागत होता तीही त्याच्यासोबत चहा कॉफी घ्यायला बिंदास्तपणे जात असे पुरुषांना आपल्या सौंदर्याच्या तालावर कसं नाचवायचं चा। हे नेहाला चांगले ठाऊक होते प्रमोद आणि नेहाची वाढती जवळी करवीच्या लक्षात आली होती प्रमोद सतत शलाका आणि नेहाची तुलना करत राहायचा रविकांतचा लग्नाचा वाढदिवस होता म्हणून त्यांनी प्रमोद आणि शलाकाला घरी जेवायला यायचे जे आमंत्रण दिले रवीची बायको निर्मला आणि शलाकाची चांगली मैत्री झाली त्यांनाही एक मुलगा होता काही मदत लागली तर हक्काने सांगत जा असं निर्मला शलाकाला बोलली जेवण वगैरे करून प्रमोद आणि शलाका घरी आले दुसऱ्या दिवशी प्रमोदला ऑफिससाठी कामासाठी बाहेर जायचे होते तो शलाकाला म्हणाला की काही वाटले तर रवीला फोन कर दोन दिवसांनी तो परत येणार होता शलाका कधी असे एकटी राहिली नव्हती त्यात आता सानोही होती तिला भीती वाटत होती ती प्रमोदला म्हणाली अहो तुम्ही बाहेरगावी जाणार आहात तर मी बाहेर जाऊ का मला एकटीला राहायला भीती वाटते काही गरज नाही कुठे जायची आणि कसली भीती कितीतरी बायका अशा एकट्या राहतात आता तूही सवय करून घे मला वरचेवर असं बाहेर जावे लागणार मग शलाका काही बोलू नाही शकली प्रमोद गेला पण आता एकटी कसे राहायचे हा प्रश्न शलाकाला पडला दिवस रोजच्यासारखा गेला पण रात्री एकटीला झोप येईल का असं तिला वाटू लागले संध्याकाळी दाराची बेल वाजली कोण आले असेल या कल्पनेनेच चलाका घाबरली प्रमोदने तिला एकटेला कुठे सोडले नव्हते आणि बाहेरही स्वतः सोबत नेत नव्हता फक्त घर हेच तिचे विश्व होते प्रमोदचा विक्षिप्त स्वभाव त्यामुळे शलकाच्या कोणी मैत्रिणीही नव्हत्या भीत भीत तिने दार उघडले तर समोर रवी अहो भाऊजी तुम्ही या आत या म्हणत शलका दरवाजापासून बाजूला आहे काही नाही वहिनी आज प्रमोद घरी नाही म्हटले तुमचे काही काम असेल तर बघून यावे म्हणून आलो प्रमोद ही बोलला मला की शालाका घरी एकटी आहे तेव्हा लक्ष दे बरं झाले तुम्ही आलात मला एकटीला कंटाळाही आला होता चहा करते म्हणून शालाका किचनकडे गेली तर तिच्या मागोमाग रवीही आला त्याला बघून तिने विचारले काही हवे आहे का नाही असं चालू तुम्ही चहा करा मी गप्पा मारतो चालेल का तुम्हाला हो भाऊजी चालेल मग रवी तिच्याशी खूप विषयावर बोलत राहिला चहा घेत दोघही गप्पा मारू लागले वहिणी तुम्हाला काय आवडते म्हणजे छंद काय तुमचे रवीने विचारले तसे शलाका बोलली तसे विशेष काही नाही आवडत पण पुस्तक वाचायला आवडतात कॉलेजमध्ये असताना वाचत होते नंतर लग्न झालं आणि वेळ मिळण्याचा झाला वे यांचा स्वभाव तुम्हाला माहीत आहेच त्यांना सगळे नीटनेटके लागते मग कामातच वेळ जायचा मला हे वाचन आवडते माझ्याकडे काही पुस्तके आहेत मी उद्या घेऊन येतो तेवढेच वाचन होईल तुमचे हो चालेल मी वेळ काढून नक्की वाचेन मग इतरही बऱ्याच विषयावर त्यांच्या गप्पा झाल्या सानूशी ही रवी थोडा वेळ मी निघतो आता काही काम असेल तर नक्की फोन करा तो जायला निघाला तसे शालाका एकदम उदास झाली रवीने ते ओळखले वहिनी एकट्याला घरी येता निर्मलालाही छान वाटेल नको नको मी राहीन आणि तुमच्याकडे आलेले यांना काही आवडणार या नाही बरे दरवाजा नीट लावून घ्या आणि कोणालाही दरवाजा उघडू नका रवी मग निघाला शालकाने जेवण केले सानूलाही भरवले तिला रवीसोबत घालवली संध्याकाळ आठवत होती प्रमोद कधीही असा ते रवीसारखा तिच्याशी गप्पा मारत नसे किंवा तुला काय आवडते हे हे कधी त्याने विचारले नव्हते बायको ही फक्त घरकाम करायला आणि स्वतःला हवेत तेव्हा ते हवे तसे शरीर सुख भोगायला असते हीच प्रमोदची मानसिकता होती बायको ही फक्त घरकाम करायला आणि स्वतःला हवेत हवे तसे शरीर सुख भोगायला असते हीच प्रमोदची मानसिकता होती त्या शरीर सुखात हळूरपणा आपलेपणा कधीच नसायचा मग तिला काय हवे किंवा वाटते याचा प्रश्नच येत नव्हता प्रमोदला फक्त तिच्याकडून घेणं माहीत होतं देणं नाही आता ही स्त्रिया स्वतःला काय हवे शरीर संबंधात त्या समाधानी आहेत का याबद्दल बोलत नाहीत त्या काळी तर यावर बोलणे म्हणजे पापच जणू समजा एखादी स्त्री नवऱ्याकडे मन मोकळेपणाने बोललीस तर मग तिला हे सगळं कसं माहीत हिचे ही बाहेर तसे संबंध आहेत का असा विचार त्याच्या मनात येऊ शकतो त्यामुळे आपल्याकडे बायका सहसा शरीरसुखाबाबत काहीच बोलत नाहीत नवरा वाघेल तेच ठीक म्हणत त्याला साथ देतात शलाका आज पहिल्यांदाच एकटी घरी होती थोडी भीती भीती वाटत होती तिला पण काही वाटले तर रवी आहे ही खात्री होती कुठेतरी आपसुक आज तीच तिचं स्वातंत्र्य अनुभवत होती सानूला झोपून तीही झोपी गेली सकाळी तीही एकदम फ्रेश मूडमध्ये उठली सानूचं सगळं आवरून घर काम करत राहिली अचानक सानू जोर जोरात चढू लागले सानू नुकतीच एक वर्षाची झाली होती त्यामुळे ती कारडते हे शलाकाला समजेना तिने सानूला जवळ घेतले खाऊ घालण्याचा प्रयत्न केला पण तरीही शांत होत नव्हती शलाकाला सुना की काय करावे तिने मग रवीला फोन केला त्या काळी लँडलाईन फोन होते रवी ऑफिसला निघालाच होता तो बोलला मी येऊन जातो घरी सानू रडायची थांबत नव्हती थोड्याच वेळात रवी आला शलाकाने सांगितले की सानू रडते आहे काय झालं काहीच समजत नाही रवी मग शलाकाला घेऊन डॉक्टरकडे आला सानूचे पोट दुखत होते तिला औषध तिथेच दिले घरी येईपर्यंत ती झोपून गेली भाऊजी तुम्हाला माझ्यामुळे ऑफिसला लेट झाला असं काही नाही वहिनी थोडा लेट चालतो मग शलाकाला सानूची काळजी घ्यायला सांगून तो ऑफिसला गेला संध्याकाळी प्रमोदचा फोन आला तेव्हा तिने सानूबद्दल त्याला सांगितले रवी आला होता तेही बोलली ठीक आहे मी उद्या येतो म्हणून त्याने फोन ठेवला प्रमोदसोबत नेहाही होती ते पहिल्यांदा असे बाहेर आले होते त्यामुळे नेहाने हॉटेलमध्ये वेगळी रूम घेतली होती पण फक्त रात्र सोडता ती बाकी वेळ प्रमोद सोबतच होती त्याच्या पैशाने तिने स्वतःसाठी खरेदी केली प्रमोद तिच्या साठी काहीही करायला तयार होता पण नेहा स्वार्थी होती ती तिच्याशी अंतर ठेवूनच वागत होती पुरुषाला कसे नादी लावायचे हे तिला चांगले माहीत होते दुसऱ्या दिवशी ऑफिसला जाताना रवी शलाकाकडे आला सनू कशी आहे बघायला चहा घेऊन तो ऑफिसला गेला शलकासाठी त्याने वाचायला पुस्तकेही आणली होती ती तिला दिली रवी खरंच अगदी निस्वार्थी माणूस होता शलका आपल्या मित्राची बायको या नजरेत तो तिच्याकडे बघायचा रवी तसा आहे म्हणूनच प्रमोदला यात काही गैर वाटत नव्हते शलकालाही रवीचा स्वभाव आवडला होता तीही त्याला आदराने पाहत होती रात्री प्रमोद घरी आला सानू कशी आहे विचारले बस बाकी त्याला पहिली मुलगी झाली याचे त्याला वाईट वाटत असे पण आता तो बाप होता म्हणून मुलीची जबाबदारी झटकू शकत नव्हता रात्री तो शलाकावर तुटून पडला त्याला शलाकामध्ये आता नेहा दिसत होती म्हणून तो अजूनच तिला ओरबाडत होता शलाका मात्र निश्चित पडून त्याचा अत्याचार सहन करत होती तिला वाटले दोन दिवसांनी नवरा भेटतो आहे तर जरा बोलत बसेल हळूहळू आपल्याला फुलवत राहील प्रेमाच्या गोष्टी करेल पण हे सगळं प्रमोदच्या गावीही नव्हते त्याला पती पत्नीच्या नात्यामध्ये फक्त एकच नातं दिसत होतं ते म्हणजे नर आणि मादी प्रमोद आणि नेहा आता जास्तच एकत्र राहत होते ऑफिसमध्ये त्यांच्या नावाची चर्चा होत असे रवीने एकदा प्रमोदकडे हा विषय काढला तर तो, तो म्हणाला आमच्यात फक्त मैत्री आहे पण लोकांना सगळ्याच गोष्टीत काळंबेरं दिसतं त्याला मी काय करणार नेहा माझ्याशी जास्त बोलते ते ऑफिसमध्ये कोणाला आवडत नाही हे समजते मला प्रमोद अरे ती नेहा तुझ्याशी गोड बोलून तुझा पैसा उधळते हे तुला दिसत नाही का रवी मला समजते माझ्यासाठी काय चांगले आणि काय वाईट यावर रवी काहीच बोलला नाही प्रमोद आणि नेहा सतत बाहेर फिरायला जायचे ऑफिसच्या कामानिमित्त बाहेरगावी जायचे प्रमोद आता नेहा आणि शलाकामध्ये तुलना करत असे प्रमोद अलीकडे घरी उशिरा येत असे शलाकाने एकदा विचारले तर मनाला कामं असतात मला मी काही बाहेर भटकत नाही आणि घरी येऊन काय तुझं तोंड बघू चलाकाने मग त्याला काहीही विचारायचे नाही असं ठरवले एका रविवारी प्रमोद चलाकाला म्हणाला आज आपल्याकडे जेवायला माझी मैत्रीण म्हणजे नेहा आणि तिचे मिस्टर येणार आहेत चांगला स्वयंपाक कर रात्री नेहा आणि ने तिचा नवरा दीपक प्रमोदकडे आले नेहा छान मेकअप करून स्लीवलेस ब्लाऊज पातळ साडी घालून आली होती सुंदर दिसत होती तिच्या पुढे तिचा नवरा दीपक काहीच नव्हता अगदी किरकोळ आणि दिसायला जेमतेम चेहऱ्यावरूनच गरीब वाटत होता प्रमोदने नेहाकडे बघून स्मित केले आणि हाताने छान दिसतेस असा इशारा केला तसे नेहाही त्याच्या ब त्याच्याकडे बघून हसली आणि हाताने हळूच प्लॅन किस दिले नेमके हे करताना शलाकाने नेहाकडे बघितले तसे तिने दुसरीकडे नजर वळवली जेवतानाही प्रमोद नेहाला आग्रह करून करून जेवू घालत होता त्यांच्याकडे डाय दाइ, डायनिंग टेबल होता प्रमोद नेहा मग तिच्या बाजूला दीपक असे जेवायला बसले होते शलाका सानूला भरवून मग जेवत असे शलाका त्यांना जेवण वाढत होते सानू रडू लागली म्हणून ती तिच्याकडे गेली आणि सानूला चटेवर बसून काही खेळणी तिच्या समोर ठेवली हॉलमधून किचन सहज दिसत असे लक्ष समोर गेले तर नेहा आपला पाय प्रमोदच्या पायावर वरून फिरवत असताना तिला दिसली नेहा आणि प्रमोदच्या वागण्याबद्दल तिला जरा मागेच संशय आला होता आता हे दृश्य बघून तिला खात्री पडली की या दोघांची काहीतरी चालू आहे त्या तिघांची जेवणी झाली बहिणी खूप सुंदर स्वयंपाक करता तुम्ही खूप छान झालं होतं सगळं नेहा बोलत होती मग नेहा आणि दीपक जायला निघाले त्यांना बाहेरपर्यंत सोडून प्रमोद घरी आला शाला का जेवत होती पण डोळ्यासमोर मगाचे चित्र होते तिला आतून खूप वाईट वाटत होते खूप रडूही येत होते पण ती कसे बसे स्वतःवर संयम ठेवून होती रात्री सगळं आवरून ती झोपायला आली याला नेहाबद्दल विचारावे का पण आपल्याकडे तसा काही पुरावा नाही मग हा का ही ही। मान्य करेल की त्याच्यात आणि नेहात तसे संबंध आहेत ते असा विचार ती करत होती प्रमोदने तिला आपल्या जवळ ओढले तिला आता स्पर्शही नकोसा वाटत होता पण तिचा नाइलाज होता तो अधाशासारखा तिच्यावर तुटून पडला तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते पण रात्रीच्या त्या अंधारात त्याला फक्त त्याची वासना पूर्ती करायची होती मनासारखे तिला ओरबडून तो शांत झाला आणि तिच्याकडे पाठ करून झोपी गेला शलाकाचे अश्रू मात्र वाहतच चालले होते शरीराने आणि मनानेही ती सुन्न झाली होती नवरा व्यभिचार्य आहे हे माहीत असूनही त्याचा स्पर्श सहन करावा लागतो यासारखं दुसरं दुर्दैव काय असू शकते शालाका बराच वेळ विचार करत होती नवरा व्यभिचार्य आहे हे माहीत असूनही त्याचा स्पर्श सहन करावा लागतो यासारखं दुसरं दुर्दैव काय असू शकते शलाका बराच वेळ विचार करत होती अशातच तिला तिच्या दुसऱ्या गरोदरपणाची चाहूल लागली सानू दोन वर्षांची होत आली आणि संकेतचा जन्म झाला शलाका आता घरकामाने दोन मुलं यातच गुरफुटून गेली प्रमोद मात्र नेहाकडे जास्तच आकर्षित होत गेला ते दोघे आत्ता बिंदास्तपणे फिरत असायचे भेटतही असायचे शलाकाच्या प्रेग्नन्सीमुळे प्रमोद तिच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असायचा नेहा मात्र प्रमोदकडून भरपूर गिफ्ट्स आणि पैसेही उकळत राहायचे प्रमोद तिच्यासाठी वेडा झाला होता शलाकासमोर तो आता नेहाशी फोनवर बोलायचा त्याचं आणि नेहाचं फेअर आहे हे शालाकाला माहीत झाले होते त्याला आपल्याला बायको आणि दोन मुलं आहेत याचेही भान राहिले नव्हते पण म्हणतात ना अति तिथे माती तसंच काहीसं प्रमोदच्या बाबतीतही झाली सानू आत्ता पंधरा वर्षांची झाली होती तिला वडिलांची वागणी आईला दुय्यम स्थान देणे या गोष्टी खटकत होत्या पण ती काही बोलली तर प्रमोद तिला ही ओरडायला किंवा तिच्यावर आत उघरायला कमी करत नसे मग शालाकाला सानूलाच गप्प बसवत असे संकेत ही तेरा वर्षांचा होता त्यालाही सगळं समजत होते पण वडिलांना पुढे गप्प बसावे लागत होते एक दिवस प्रमोदच्या ऑफिसमधून रवीचा फोन आला की प्रमोदला चक्कर आली आहे आणि त्याला हॉस्पिटलमध्ये नेले आहे चालका मग रिक्षा करून त्या हॉस्पिटलमध्ये गेली प्रमोदला पॅरेलिसिसचा अटॅक आला होता त्याची उजवी बाजू पूर्णपणे पॅरेलाइज झाली होती आठवडाभर प्रमोद हॉस्पिटलमध्ये होता रवी शालकाला लागेल ती मदत करत होता प्रमोदने बऱ्यापैकी रक्कम पी एफमध्ये ठेवली होती तीच काढून त्याच्या हॉस्पिटलचा खर्च भागवला नेहावर त्याने बरेच पैसे खर्च केले होते प्रमोद घरी आला पण आता तो झोपूनच होता शालाकाला त्याचं सगळं काम करावे लागत असे प्रमोद यातून बरा होईल की नाही काहीच माहीत नव्हते रवीच्या माहितीतील एक माणूस रोज प्रमोदला मालिश करायला येत असे जवळजवळ महिना झाला पण नेहा एकदाही प्रमोदला भेटायला आली नाही एक बाजू पूर्ण निकामी त्यामुळे प्रमोदला नीट बोलताही येत नसे रवी रोज घरी यायचा शलाकाला काय हवे नको पाहायचा शलकाबद्दल त्याला खूप वाईट वाटत असे एक बाजू पूर्ण निकामी त्यामुळे प्रमोदला नीट बोलताही येत नसे रवी रोज घरी यायचा शलकाला काय हवे नको पाहायचा शलाकाबद्दल त्याला खूप वाईट वाटत असे जमा असलेला सगळा पैसा प्रमोदच्या उपचारासाठी खर्च झाला होता आता घर कसे चालवायचे हा मोठा प्रश्न शलाकासमोर होता ती रवीसोबत यावर बोलली तसा रवी म्हणाला मी माझ्या ओळखीने बघतो कुठे आहे नोकरी तुम्हाला मिळेल का एका प्राथमिक शाळेत शालाका सुरुवातीला ट्रेनिंग शिक्षिका म्हणून कामाला लागली आता घरचे सगळे काम करून ती शाळेत यायची संकेत प्रमोदला मदत करत असायचा दुपारपर्यंत शलाकाची शाळा असायची मग ती घरी आली की प्रमोदकडे लक्ष द्यायची रवी घरी आला की शलाकालाही बरे वाटायचे आपले सुख दुःख त्याला सांगून मन हलके करायचे एक चांगला मित्र या नजरेनेच ती रवीकडे पाहायची प्रमोदला मनातून वाटत असायचे की आपण हिला अजिबात सुख नाही दिली सतत तिचा पान उतारा केला पण शलाका मात्र एका पत्नीचे कर्तव्य नेट्याने पार पाडत होते याची सल कुठेतरी प्रमोदला आतून खात होती तो शलाकाचा हात हातात धरून बरेच बरेच वेळा रडत असे त्यातूनच शलाकाला जे समजायचे ते समजत होते तिला नेहमी धीर देत असायची पण इतका खर पैसा खर्च करून हा शेवटी प्रमोद बरा नाही झाला एक दिवस झोपेतच त्याचे निधन झाले आता सानू आणि संकेत कॉलेजला जात होती शालकाला शाळेत कायमस्वरूपी नोकरी मिळाली होती सगळं व्यवस्थित सुरू होते एक दिवस रवी घरी आला आणि त्याने शालकाला सांगितले की त्याच्या बायकोला गर्भाशयाचा कॅन्सर झाला आहे रवीच्या सुखी संसाराला ग्रहण लागले होते तो खूप दुःखी झाला होता शालकाने त्याला समजवले की चांगल्या डॉक्टरकडे उपचार कर तिला काहीही होणार नाही त्याच्या बायकोचे शेवटी ऑपरेशन करण्याचे ठरले पण ऑपरेशन म्हणावे तितके यशस्वी नाही झाले शेवटी निर्मला हे जग सोडून गेली रवी पुरता कोसळून गेला पण शालाकाने त्याला आधार दिला कालांतराने रवीच्या मुलीचे योग्य मुलाशी लग्न झाले इकडे सानूचेही लग्न झाले संकेतचे शिक्षण संपून तोही नोकरी करत होता त्याचं पूजावर प्रेम होतं त्याने तसे शालाकाला सांगितले मग त्या दोघांचेही लग्न उरकून घेतले शालाका आता सगळ्या जबाबदारीतून मुक्त झाली होती स्वतःकडे लक्ष देत होती आपल्या आवडीनिवडी जपत होती रवी कायम शलाकाकडे येत असायचा मुलंही त्याला काका म्हणत सगळं काही शेअर करायचे सल्ला घ्यायचे रवी म्हणजे जणू त्यांच्या घरातला एक सदस्य असाच झाला होता पण पूजा घरी आली आणि तिला ही गोष्ट खटकू लागली मग तिने संकेतचे कान भरायला सुरुवात केली शलाका हे सगळं जाणून होती पण जोपर्यंत संकेत काही बोलत नाही तोपर्यंत हा विषय काढायचा नाही असे तिने ठरवले पण आज हा विषय निघालाच म्हणून ती म्हणाली तुम्हाला आवडत नाही तर मी पुन्हा या घरात येणार नाही संध्याकाळी नेहमीप्रमाणे सानूचा फोन आला तिने आईचं आयुष्य जवळून बघितले होते बाबांनी तिला कसा त्रास दिला किती अपमान केला तेही जाणून होते म्हणून ती कायम आईच्या बाजूने ठाम उभीर होती रोज फोन करून तिची चौकशी करायची आज आईचा मूड बिघडला आहे हे तिला लगेचच समजले आई काय झाले तू शांत का आहेस काही नाही सानू मी ठीक आहे ग नाही आई काहीतरी आहे जे तू लपवत आहेस बोल सानू म्हणाली मग शालाकाने संकेत आणि पूजाचे बोलणे तिला सांगितले ठीक आहे आई मी येईन तुला भेटायला इतकं बोलून सानूने फोन ठेवला शलाकाने संकेत आणि पूजाचे बोलणे तिला सांगितले ठीक आहे आई मी येईन तुला भेटायला इतकं बोलून सानूने फोन ठेवला दोन दिवसांनी सानू आईकडे आली संकेत आणि पूजाला तिने बाहेर बोलवले मला तुम्हा दोघांशी काही बोलायचे आहे काय काम आहे का, का? सानू माझ्याकडे संकेतने विचारले नाही पण थांब थोडा वेळ समजेल तुला असं बोलून सानू ही बसली दाराची बेल वाजली शलाका दार उघडायला गेली दारात रवी होता अरे तुम्ही आत या मनत शलाका बाजूला झाली रवीला बघून पूजाचा चेहरा पडला सानू म्हणाली संकेत तुला आणि पूजाला रवी काकाच्या घरी येणं आवडत नाही हो ना तसे काही नाही सानू पण लोक उगाच चर्चा करतात म्हणून संकेत आयुष्य आपलं असतं रे ते लोकांच्या मतानुसार की आपल्या मतानुसार ते आपणच ठरवायचे असते मग सानू रवीकडे बघत म्हणाले काका तुम्ही आणि आई खूप चांगले मित्र आहात हे मला माहीत आहे तुमची मैत्री किती स्वच्छ आणि निरागस आहे हे मी काही जाणते पण काही लोकांच्या नजरेत तुमची मैत्री खटकते मग सानू असे असेल तर मी तुमच्या घरी येणं बंद करेन उगाच माझ्यामुळे शालाका वहिनीला त्रास नको नाही काका त्रास काही नाही पण मला सांगा आई आणि तुम्ही चांगले मित्र आहात तर या मैत्रीला नात्याचे लेबल लावले तर जास्त चांगले होईल असं मला वाटते म्हणजे काय सांगू मी काय नाही समजलं रवी म्हणाल काका माझी इच्छा आहे की आई आणि तुम्ही लग्न करावे आणि एकत्र आयुष्य घालवावे आईला बाबांनी किती त्रास दिला हे मला चांगले माहीत आहे पण तुम्ही वेळोवेळी आईच्या पाठीशी एक मित्र म्हणून कायम उभे राहिलात आता तुम्ही दोघे एकटे आहात तर मग तुम्ही दोघे एकत्र आलात तर आईला आता तरी सुख मिळेल तुम्ही दोघांनी माझ्या बोलण्याचा विचार करावा असे मला वाटते तुम्ही दोघेही एकाएकी आहात सम दुःखी आहात तुम्ही लग्न केले तर लोकांनाही बोलायला तोंड नसेल मग संकेत तुला काय वाटते सानूने विचारले आईची इच्छा असेल तर माझी काहीच हरकत नाही आई तू नीट विचार कर आता या वयात तुला कोणाची साथ मिळाली तर मलाही तुझी काळजी राहणार नाही रवी काकासोबत तू नक्की आनंदात राहशील काका, तु काका तुम्ही या माझ्या बोलण्याचा विचार करा आणि योग्य निर्णय घ्या सानू मी विचार करेन मग सांगेन तुला रवी म्हणाला आत्ता पूजाला बोलायला जागाच नव्हती शलाकाने रवी भेटले पूर्णपणे विचार करून मग त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला सानू खूप खुश झाली आत्ता आई आए, आईने दुःख सोसले नाही त्यांना आता तरी ला ती आनंदात राहील रवीने आपल्या मुलीला आपले मत सांगितले तीही आनंदाने या लग्नाला तयार झाली शलाकाला ती लहान असल्यापासून ओळखत होती मग एक दिवस ठरवून शलाखाने रवीने रजिस्टर मॅरेज केले रवी आणि शलका आनंदी होते शलका अधूनमधून संकेतकडे यायची तर रवीच्या मुलीला हक्काची आई आणि माहेर मिळाली होते शलकाच्या आयुष्याचे दुःखचक्र संपूर्ण आता सुखाची सुरुवात झाली होती आता कुठे खऱ्या अर्थाने शलकाच्या सहजीवनाला सुरुवात झाली होती कथा आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ धन्यवाद